भारतात मध्यमवर्गीय कुटुंबासाठी कार खरेदी करणं म्हणजे हे फक्त वाहन खरेदी करणं नसतं, तर एक स्वप्न पूर्ण होण्यासारखं असतं. रस्त्यावरून आपली स्वतःची कार चालवणं, कुटुंबासोबत लांबच्या प्रवासाला जाणं किंवा मित्रमंडळींसोबत फिरण्याची मजा लुटणं हे सगळं प्रत्येकाच्या मनामध्ये घर करून असतं. पण गाडीच्या मूळ किमतीवरती लावला जाणारा जी एस टी, सेस, उपकर, रोड टॅक्स, विमा आणि इतर शुल्कांमुळे स्वप्न बऱ्याचदा दुरावलं जातं. सध्या छोट्या कारवरती अठ्ठावीस टक्के जी एस टी, एक टक्के सेस, तर मध्यम आणि मोठ्या आकाराच्या एस यू व्हीवरती अठ्ठावीस टक्के जी एस टी, बावीस टक्के सेस असा एकूण पन्नास टक्के कर आकारला जातोय. त्यामुळे कारच्या मूळ किमतीत जवळपास पंचेचाळीस ते चौऱ्याहत्तर टक्के वाढ होताना दिसते. पण यंदाच्या दिवाळीत मध्यमवर्गीयांसाठी एक मोठी खुशखबर घेऊन आली आहे. केंद्र सरकारने कारवरील जी एस टी अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्क्यांपर्यंत कमी करण्याचे संकेत दिलेत आणि जर हा निर्णय प्रत्यक्षात आला तर छोट्या कारपासून ते प्रीमियम एस यू व्हीपर्यंत सर्वच गाड्यांच्या किमती कमी होऊन मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा मिळू शकतोय. तेच आपण पाहूयात या व्हिडिओमध्ये की जर जी एस टीमध्ये कपात झाली तर कोणत्या कार किती प्रमाणामध्ये स्वस्त होऊ शकतात. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. केंद्र सरकारने जी एस टीमध्ये मोठे बदल करण्याचे संकेत दिलेत. दिवाळीत मोठी भेट यंदा मिळणार आहे असं सुद्धा बोललं जातं. सणासुदीच्या काळामध्ये देशात खूप गाड्या विकल्या जातात. मध्यमवर्गीय कुटुंबासाठी कार खरेदी करणं हे स्वप्न पूर्ण होण्यासारखं दिसतंय. अशा परिस्थितीत जर तुम्ही देखील कार खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही दिवाळीपर्यंत वाट नक्की बघू शकता. तुम्हाला नक्की बेनिफिशियल डील्स मिळू शकतात. यामध्ये किमती किती प्रमाणामध्ये कमी होऊ शकतात ते एक एक करून बघूयात. सुरुवात करूयात सर्वांना आवडणारी लक्झुरियस कार टोयोटो फॉर्च्युनरपासून. टोयोटो फॉर्च्युनर ही भारतातील एक प्रतिष्ठित premium S U V car आहे. सध्या यावरती देखील पन्नास टक्के जी एस टी कर हा लावला जातोय. एक्स शोरूम किंमत ही छत्तीस पूर्णांक पाच लाख असून ऑन रोड किंमत ही एक्केचाळीस पूर्णांक ऐंशी लाखांपर्यंत जाते. टोयोटो फॉर्च्युनर ही एक premium full size S U V car आहे. छोट्या कार किंवा मध्यम आकाराच्या एस यू व्हीपेक्षा त्यावरती जास्त कर त्यामुळे लावला जातो. दिल्लीतील टोयोटो फॉर्च्युनर कारची किंमत ही चोवीस लाख तीन हजार तीनशे तेहतीस आहे. तर याच्यावरती एकूण जी एस टी हे अठ्ठावीस टक्के तर सेस टॅक्स हा बावीस टक्के एवढा लावला जातोय, जो बारा लाख एक हजार सहाशे सहासष्ट आहे. तर आर टी ओ तीन लाख साठ हजार पाचशे, विमा रक्कम ही जी आहे ती एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार एवढी आहे. तर इतर शुल्क हा छत्तीस हजार चारशे पन्नास रुपयांपर्यंत जातोय. जर जी एस टी अठरा टक्क्यांपर्यंत कमी केली तर ग्राहक या कारच्या खरेदीवरती सुमारे एक पूर्णांक एकसष्ट लाख रुपये वाचवू शकतील. ही रक्कम लक्झरी एस यू व्हीच्या मेंटेनन्स किंवा अपग्रेडसाठी तुम्हाला नक्कीच वापरता येईल. फॉर्च्युनर प्रीमियम लुक, दमदार इंजिन यामुळे ही कार घेण्याचा निर्णय असेल तर दिवाळीनंतर तुम्हाला बेस्ट डील यावेळी नक्की मिळू शकते. तर दुसरी कार आहे भारतातील एंट्री लेवल कारपैकी एक असलेली मारुती ऑल्टो के टेन.
ही भारतातील एक एंट्री लेवल कार आहे आणि सुमारे तीन दशकांपासून ती मध्यमवर्गीय कुटुंबाची पहिली पसंतीची कार राहिली आहे. अल्टो ही पेट्रोल कार आहे, ज्याची लांबी ही चार मीटरपेक्षा कमी आहे आणि इंजिन क्षमता ही बाराशे सी सीपेक्षा कमी आहे, म्हणून ही लहान कारच्या श्रेणीतली कार आहे. दिल्लीमध्ये मारुती सुझुकी अल्टो के टेनची सुरुवातीची एक शोरूम किंमत ही चार पूर्णांक तेवीस लाख रुपये एवढी आहे. त्यात एकोणतीस टक्के कर म्हणजेच एक पूर्णांक बावीस लाख रुपये एवढे जोडले जातात. या कारवरती अठ्ठावीस टक्के जी एस टी आहे, म्हणजे चौदा टक्के सी जी एस टी आणि चौदा टक्के हा एस जी एस टी आणि एक टक्के भरपाई उपकर आकारला जातो. अशा प्रकारे एकूण एकोणतीस टक्के कर आकारला जातो. तर जी एस टी अठरा टक्क्यांपर्यंत जर कमी झाली तर ग्राहक अल्टो खरेदीवरती सुमारे तीस हजार रुपये एवढे वाचवू शकतील. या कारची सध्याची दिल्लीतली एक शोरूम किंमत आहे चार पूर्णांक तेवीस लाख रुपये. यामध्ये सध्या अठ्ठावीस टक्के जी एस टी आणि एक टक्के सेस टॅक्स जोडल्यामुळे पंच्याण्णव हजार सातशे एकतीस इतका कर तुम्हाला भरावा लागतोय. तसंच आर टी ओ, विमा आणि अन्य शुल्क धरून ऑन रोड किंमत ही चार पूर्णांक पंच्याऐंशी लाखांच्या घरात पोहोचते. जर जी एस टी अठरा टक्क्यापर्यंत कमी झाली तर रक्कम ही सुमारे तीस हजारने कमी होईल. त्यामुळे ऑल्टो के टेनची ऑन रोड किंमत अंदाजे चार पूर्णांक पंचावन्न लाख एवढी तुम्हाला मिळू शकते. पुढची दमदार आणि रुबाबदार कार हवी असेल तर best S U V option आहे महिंद्रा स्कॉर्पिओ N Z two petrol M T. या देसी एस यू व्हीवरती देखील बंपर सूट सध्या मिळणार आहे. महिंद्राची स्कॉर्पिओ N ही एक दमदार भारतीय एस यू व्ही कार आहे. Engine two point zero L turbo petrol, two zero three P S power आणि three seventy N M torque, तर चौदा ते पंधरा किलोमीटर मायलेज. फीचर्सबद्दल जर बोलायचं झाल्यास आठ इंचाची टचस्क्रीन आहे, सहा एअरबॅग्ज आहेत, A B S, E S C, hill start assist आणि अशी लक्झरियस असलेल्या या कारवरती सध्या क्रेटासारखाच पन्नास टक्के कर हा लागू होतोय. दिल्लीतील बेस्ट मॉडेल झेड टूची एक्स शोरूम किंमत आहे ही तेरा पूर्णांक नव्याण्णव लाख. यामध्ये कंपनीची मूळ ख कंपनीचा जो मूळ खर्च आहे तो नऊ पूर्णांक बत्तीस लाख आहे, तर चार पूर्णांक सहासष्ट लाख कराच्या रूपाने घेतले जातात. जर जी एस टी अठरा टक्क्यांनी कमी झाल्यास या कारची रक्कम ही चार लाखांपर्यंत कमी होणार आहे आणि सुमारे सदुसष्ट हजार रुपयांची देखील बचत होणार आहे. स्कॉर्पिओ एनची रोड प्रेझेन्स आणि ऑफ रोड क्षमता यामुळे ही कार सर्वांनाच प्रचंड आवडते आणि आता जी एस टी कपात झाल्यास ही बजेटमध्ये सुद्धा नक्की बसेल. तर एस यू व्ही प्रेमींना दिलासा देणारी पुढची कार आहे ह्युंदाई क्रेटा. क्रेटाच्या स्टायलिश डिझाईन, प्रीमियम फीचर्स आणि दमदार परफॉर्मन्समुळे ही भारतातील सर्वाधिक विकली जाणारी मध्यम आकाराची एस यू व्ही कार आहे. एकशे पंधरा पी एस पॉवर, एकशे चव्वेचाळीस एन एम टॉर्क, मायलेज आणि जर फीचर्सबद्दल बोलायचं झालं तर आठ inch touchscreen wireless Android Auto, Apple कार प्ले, त्याच्यानंतर सहा एअरबॅग्स, रिव्हर्स कॅमेरा असे दमदार फीचर्स असलेली ही लोकप्रिय कार आहे. तर क्रेटावरती सध्या अठ्ठावीस टक्के जी एस टी आणि बावीस टक्के सेस मिळून पन्नास टक्के कर लावला जातोय. बेस मॉडेल ई एक पूर्णांक पाच लिटर पेट्रोल ही एक्स शोरूम किंमत आणि अकरा पूर्णांक दहा लाख रुपये असून किमतीचा मूळ खर्च फक्त सात पूर्णांक चार लाख एवढा आहे. जर रकमेचं गणित पाहिलं तर जी एस टी आणि सेस टॅक्स मिळून तीन पूर्णांक सात लाख रुपये ग्राहकाच्या खिशातून कमी होतोय. जर जी एस टी अठरा टक्के झाला तर सुमारे त्रेपन्न हजारपर्यंतची बचत होईल. कारची रक्कम ही तीन पूर्णांक सात लाख इतकी आहे. रोड टॅक्स एक पूर्णांक एकवीस लाख, विमा हा सत्तेचाळीस हजार आठशे एकोणपन्नास आणि इतर शुल्क बारा हजार एकशे सा एकोणसाठ मिळून ऑन रोड किंमत जी आहे ती बारा पूर्णांक ब्याण्णव लाखांपर्यंत जाते. तर जर जी एस टी कपात झाली अठरा टक्क्यांपर्यंत तर या कारची किंमत रक्कम म्हणजे तीन पूर्णांक सात लाखांवरून तीन पूर्णांक सतरा लाखांपर्यंत कमी होऊ शकते. त्यामुळे सुमारे त्रेपन्न हजाराची सुद्धा इथे बचत होणार आहे. दिवाळी हा सण केवळ आनंद आणि उत्सवाचा नाही तर नवीन गोष्टी खरेदी करण्याचा शुभ काळ मानला जातो. यंदा जर जी एस टी कपात झाली तर सणासुदीच्या ऑफर्स आणि बँक लोनवरती कमी व्याजदर किंवा करातमध्ये सुद्धा सूट मिळते. यामुळे कार खरेदी करणं अधिक सोपं होणार आहे. दिवाळीपर्यंत वाट पाहिली तर बेस्ट डील्स तुम्हाला नक्कीच मिळू शकतात. जी एस टी कपात झाल्यास हे स्वप्न पूर्ण करणं आणखी सोपं होणार आहे आणि त्यामुळे स्टायलिश एस यू व्ही, दमदार भारतीय एस यू व्ही किंवा लक्झरी एस यू व्हीने ही दिवाळी तुमच्यासाठी खास बनू शकते. तर तुम्ही कोणती कार खरेदी करण्याचा विचार करत आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.